आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरमध्ये दोन शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाचे वातावरण आहे. या घटनेच्या निषेधार्थ वीस ऑगस्टला बदलापूरकरांनी बंदची हाक देत आंदोलन केले. या संदर्भात आर पी I Athawale गटाचे रामदास आठवले आज बदलापूरमध्ये आले आहेत. त्यांनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शारदा शितोळे यांची बदली नाही तर त्यांचे निलंबन करा असे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगणार असल्याचे वक्तव्य केले.
डी जी पीची आपल्या शुक्ला मॅडम आहे त्यांच्याशी मी बोलेन, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलेन आणि जी सस्पेन्शनची कारवाई आहे ती कारवाई योग्य आहे आणि त्याची चौकशी पूर्णपणे व्हावी, याला अधिकारी किती जबाबदार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड केलेलं आहे ते सस्पेन्शनच्या ऑर्डरमध्ये बदल होता कामा नये अशी आपली सूचना आहे.
तसेच या घटनेवरून आता राजकारण देखील चांगलेच तापले. महाविकास आघाडीने या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. चोवीस ऑगस्ट रोजी म्हणजे शनिवारी महाराष्ट्र बंद असणार आहे. या महाराष्ट्र बंदला महायुतीतल्या आर पी I Athawale गटाने पाठिंबा नसणार असल्याचे रामदास आठवले यांनी सांगितले आहे.
महाविकास आघाडीच्या बंद आमचा पाठिंबा नाही आहे. म्हणजे एक तर रिपब्लिकन पक्ष हा महायुतीमध्ये आहे आणि रिपब्लिकन पक्षाने अनेक ठिकाणी संताप व्यक्त केलेला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होण्याची आवश्यकता नाही आहे. विषय अत्यंत गंभीर आहे याची आम्हाला कल्पना आहे, पण महाविकास आघाडीचे जे लोक आहेत ते अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा या आरोपीला शिक्षा कशी होऊ शकेल आणि सरकारला त्यांनी सल्ला देण्याची आवश्यकता आहे. आरोप करण्या आरोप करण्यामध्ये जर त्यांचा वेळ जातो आहे, सरकारने या आरोपीला कशी शिक्षा केली पाहिजे, कशी शिक्षा होऊ शकेल फाशीची, या संबंधामध्ये सूचना द्यायला काय हरकत नाही. विरोधी पक्षांना तो पूर्णपणे अधिकार आहे आणि शासनाला सहकार्य करण्याची नितांत आवश्यकता आहे. विरोधी पक्षांचं असं आहे की कलकत्त्यामध्ये झालेल्या घटनेबद्दल काही ते फार बोलत नाही आहे. त्या ठिकाणी ममता ममता बॅनर्जी सरकार आहे, त्यामुळे ते सरकार कुठलंही असो पण ज्या घटना घडत आहेत त्या घटना अत्यंत दुर्दैवी आहेत, अत्यंत मनाला क्लेश देणारे आहेत आणि अशा घटना घडू नयेत यासाठी सरकारसोबत अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेने सुद्धा याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि अशा मेंटॅलिटीवर बहिष्कार टाकला पाहिजे. असे जे काही लोक आहेत अशा लोकांवरती बहिष्कार टाकणं अत्यंत आवश्यक आहे आणि आईवडिलांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे, वस्तीतल्या लोकांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अशी जी प्रवृत्ती आहे ही अत्यंत हीन प्रवृत्ती आहे, माणुसकीला धक्का देणारी अशी प्रवृत्ती आहे आणि अशा लहान मुली असतील किंवा मुली असतील महिला असतील त्यांच्यावरती असे प्रकार अनेक ठिकाणी होत आहेत आणि रोज कुठे ना कुठेतरी हा प्रकार होताना आपल्याला पाहायला मिळतो.
त्यामुळं अशा घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि उद्याचा जो बंद आहे तो ठीक ठीक आहे, त्यांचा महाविकास आघाडीचा बंद आहे, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष काय सामील होणार नाही.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.